पुण्यात भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येबाबत मोठी अपडेट हाती लागली आहे. अपहरण करत खून झालेल्या आमदार योगेश टिळेकर यांच्या अपहरण झालेले मामा सतीश वाघ यांचा मृतदेह सापडल्यानंतर आता ही हत्या लाकडी दांडक्याने मारून करण्यात आली असल्याचं समोर येत आहे. मॉर्निंग वॉकला गेलेल्या सतीश वाघ यांचं चौघांनी अपहरण केलं. मांजरी परिसरात ही घटना घडली होती. यवत गावच्या हद्दीत मृतदेह सापडल्यानंतर मृतदेहाशेजारी लाकडी दांडका पोलिसांना आढळून आला आहे. शवविच्छेदनानंतर मृत्यू नक्की कशाने झाला आहे ते समजेल असे पोलिसांनी सांगितलं. सोमवारी अज्ञातांनी अपहरण करून खून करण्यात आल्याचे Pune शहर पोलिसांनी माहिती दिली. मांजरी येथील फुरसुंगी फाट्याजवळ संध्याकाळी फिरण्यासाठी बाहेर आलेल्या काही लोकांना मृतदेह दिसल्यानं मोठी खळबळ उडाली होती. त्यांच्या मृतदेहाजवळ लाकडी दांडका आढळून आला असून सकाळी अपहरण केल्यानंतर लगेचच त्यांची हत्या केली असल्याचं दिसत आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार संध्याकाळी फिरण्यासाठी आलेल्या काही लोकांना हा मृतदेह दिसला. त्यानंतर लगेचच त्यांनी यवत पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. सोमवारी पहाटे अपहरण करण्यात आलेल्या सतीश वाघ यांचा मृतदेह शिंदवणे घाटात सापडला. पोलीस वाघ यांचा मृतदेह शिंदवणे घाटातून ससून रुग्णालयात घेऊन गेले आहेत. नक्की काय झालं? योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ वय पंचावन्न नेहमीप्रमाणे आज सकाळी मांजरी येथील राहत्या घरातून मॉर्निंग वॉक करण्यासाठी घराबाहेर पडले होते. घरापासून काही अंतरावर जाताच चार जणांनी त्यांना जबरदस्तीने एका चारचाकी वाहनात डांबलं आणि काही समजण्याच्या आतच त्यांचं अपहरण केलं. जवळच थांबलेल्या एका व्यक्तीने हा संपूर्ण प्रकार पाहिला आणि वाघ कुटुंबियांना याबद्दल कळवले. पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास सतीश वाघ यांचं अपहरण झाले. अपहरणाचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाला. हडपसर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधामध्ये गुन्हाही दाखल झालाय. या परिसरामध्ये असणाऱ्या सीसीटीव्हीच्या मदतीने पोलीस आता आरोपीचा शोध घेत आहेत. अपहरण झालेली व्यक्ती विद्यमान आमदाराचे मामा असल्याने पोलिसांनी खास पथक तयार केले आहे. सत्ताधारी पक्षाचाच आमदाराचं पुण्यासारख्या शहरातून अशा प्रकारे अपहरण झाल्याने मोठी खळबळ उडाली. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यातील ही वाढती गुन्हेगारी कधी थांबणार असा प्रश्न भयभीत झालेले नागरिक विचारताना दिसत आहेत.